जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. आता वंदिन सज्जन, जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे निगुह्य ज्ञान प्रकटे जनी श्रीराम. जे वस्तू परमदुर्लभ, जेचा अलभ्य लाभ, तेची होय सुलभ संत संगे करुणे श्रीराम. वस्तू प्रकटची असे, पाहता कोणासीच न दिसे, नाना साधनी सायासे न पडे ठाई श्रीराम. जेथे परीक्षवंत टकले, ना तरी डोळसची अंध झाले, पाहता सताची चुकले निज वस्तूसे श्रीराम. जे दीपाचे नि दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रांजनेही वसेना दृष्टी पुढे श्रीराम. 16 कळे पूर्ण शशी दाखवू शकेना वस्तूसे, तीव्रादित्यकाराशी तोही दाखविना श्रीराम. जया सूर्याचे नि प्रकाशे पूर्ण तंतु तोही दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे अनुरेनाधिक श्रीराम. चिरले अग्र ते प्रकाशे परित दाखविना वस्तूसे, ते जयाचे निसारकासे प्राप्त होय श्रीराम. जेथे आक्षेप आटले, जेथे प्रयत्न प्रस्तावले, जेथे तर्क मंदावले, तर्किता निज वस्तूसे श्रीराम. वळे विवेकाची वेगळे पडे शब्दाचे बोबडे, जेथे मनाची तातडे कामा नये श्रीराम. जो बोलकेपणे विशेष, सहस्र मुखांचा जो शेष, तोही क्षीणला निशेष वस्तू न संगवे श्रीराम. वेदे प्रकाशिले सर्वही, वेद विरहित काही नाही, तो वेद कोणासही दाखवू शकेना श्रीराम. तेचे वस्तू संत संगे स्वानुभवे कळू लागे, त्याचा महिमा वचनी सांगे कैसा कवणू श्रीराम. विचित्र कळाई माईची, परी ओळखीन संगवी वस्तूची, मायातीतानंताची संत संगती श्रीराम. वस्तूसे वर्णिले नवचे, तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही श्रीराम. संत आनंदाचे स्थळ, संत सुखचे केवळ, नाना संतोषाचे मूळ, ते हे संत श्रीराम. संत विश्रांतीचे विश्रांती, संत तृप्तीची निज तृप्त, नातरी भक्तीची फलश्रुती, ते संत श्रीराम. संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, नातरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी श्रीराम. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, ना तरी बोलिजे माहेर सायुज्य मुक्तीचे श्रीराम. संत सत्याचा निश्चयो, संत सार्थकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो सिद्धरूप श्रीराम. मोक्ष श्रियालंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री संख्यात नृपती केले श्रीराम. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयाचे निहा ज्ञान विचार दिदला नवचे श्रीराम. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होते, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही श्रीराम. जे त्रैलोकी नाही दान ते करीती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे श्रीराम. जे त्रैलोक्याहोनी वेग, जे वेद श्रुतेसी नाकळे, तेचे ज्याचे नियोये परब्रह्मांतरे श्रीराम. ऐसे संतांची महिमा बोलिजे तितुकी दोन्ही उपमा, जयाचे नि मुख्य परमात्मा प्रकट होय श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संत स्तवन नाम समास पाचवा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. आता वंदू श्रोते जन, भक्त ज्ञानी संत सज्जन, विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी श्रीराम. एक सत्वाचे सागर, एक बुद्धीचे सागर, एक श्रोते वैरागर, नाना शब्दरत्नांचे श्रीराम. जे नाना अर्थामृताचे भोगते, जे प्रसंगी वक्त्याचे वक्ते, नाना संशयाते छेदिते निश्चय पुरुषे श्रीराम. ज्यांची धारणा पार, जे ईश्वराचे अवतार, ना तरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे श्रीराम. की ऋषेश्वराची मंडळी शांत स्वरूप सत्वागळी, जयाचे नि सभा मंडळी परमशोभा श्रीराम. हृदय वेद गर्भ विलस, मुखी सरस्वती व्यास, साहित्य बोलता जैसे भासते देवगुरु श्रीराम. जे पवित्रपणे वैश्वानरा, जे स्फूर्ती किरणाचे दिनकर, ज्ञातेपणे दृष्टी समोर ब्रह्मांड नये श्रीराम. जे अखंड सावधान, जे आस त्रिकाळाचे ज्ञान, सर्व काल निराभिमान मज्ञानी श्रीराम. ज्यांचे दृष्टी खालनी गेले, ऐसे काहीच नाही उरले, पदार्थ मात्रासी लक्षिले मने जयांच्या श्रीराम.
जे जे काही आठवावे ते ते तयास पूर्वीच ठावे, ते ते काय अनुवादावे ज्ञातेपणे करुनी श्रीरामा. परंतु हे गुणग्राहिका म्हणून बोलतो निशंक, भाग्य पुरुष काय सेवित नाही श्रीरामा. सदा सेविती दिव्यान्ने पालटा कारणी अविरट अन्ये, तैसीच माझी वचने पराकृते श्रीरामा. आपुले शक्तीनुसार भावे पूजावा परमेश्वर, परंतु पूजू नये या विचार कोठेची नाही श्रीराम. तैसा मी का वाग्दुर्बला श्रोते परमेश्वरची केवळ, यांची पूजा वाचा बरे करू पाही श्रीराम. व्युत्पत्ती नाही का नाही, चातुर्य नाही, प्रबंध नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही, गौल्यता नाही वचनाची श्रीराम. ऐसा माझा वाग्विलास म्हणून बोलत सावकाश, भावाचा भोक्ता जगदीश म्हणून या श्रीराम. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती कित्येक, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो श्रीराम. समर्थाचा पुत्र मूर्ख जगी, परी सामर्थ्याचे त्याच्या अंगी, तुम्हा संतांचा सलग म्हणून करीत श्रीराम. व्याघ्र सिंह भयानक देखुनी भयाचकित लोक, परी त्यांची पिली निशंक तया पुढे खेळती श्रीराम. तैसा मी संतांचा अंकित तुम्हा संतापाशी बोलत, तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहिलच की श्रीराम. आपलीची बोली वावगे त्याची संपादनी करणे लागे, परंतु काही सांगणे न लगे, नेऊन ते पूर्ण करावे श्रीराम. हे तो प्रीतीचे लक्षण स्वभावीची करी मन, तैसे तुम्ही संत सज्जन माय बाप विश्वाचे ते श्रीराम. माझा आशय जाणणी जीवे काका उचित ते करावे, पुरे कथेसी अवधान द्यावे, म्हणे दासानुदास श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोते स्तवन नाम समास सहावा. श्रीराम समर्थ श्रीराम.